काउन्सिलर असतो, तो काउन्सिलिंग करतो आणि सांगतो की बाबा काय काय. थोडासा वेगळा विचार केला की आपण काय करूया. तर पॅरेंटिंगमध्ये महाभारत सगळ्यांना माहिती आहे, महाभारत सगळ्यांनी ऐकलंय हो की नाही? हो. पाऊस पडेल. <laughs> चला तर मग, तर महाभारत सगळ्यांनीच ऐकलेलं असेल. महाभारतामध्ये चार पॉवर वुमेन म्हटलेले आहेत, चार पॉवर वुमेन. तर त्या पॉवर वुमेन म्हणजे शक्ती म्हणतो आपण त्याला, स्त्री शक्ती. त्या स्त्री शक्तींनी कसं पुढे जाऊन साम्राज्य घडवलं किंवा कसे पुढे जाऊन निर्णय घेतले आणि कशा पद्धतीने त्याचा समाजाला फायदा झाला, ह्या दृष्टीने आपण ते बघणार आहोत. कारण माझा तर अनुभव तोकडा आहे, 5 वर्षाचा अनुभव, 5-6 वर्षाचा अनुभव, पण ह्या महिलांचा अनुभव फारच तगडा आहे. तर आपण ह्या महिलांच्या अनुभवातून आज पॅरेंटिंग समजून घेणार आहोत. तर माझी महाभारतातली पहिली पॉवर वुमेन जी आहे ती सत्यवती. सत्यवती माहिती आहे सगळ्यांना? माहिती आहे? महाभारत बघितलंय, बरोबर? तर आता ही सत्यवती ज्यांना वेद व्यासांची आई म्हणून ओळखलं जातं. वेद व्यास माहिती आहे कोण आहे? कोण? ज्यांनी ब्रह्मसूत्र लिहिली, वेद लिहिले, बरोबर? असे हे व्यास, सगळ्यांमध्ये हुशार असणारे व्यास, ज्यांनी आपल्याला महाभारतासारखं महाकाव्य असेल किंवा भरपूर काही गोष्टी आपल्याला दिल्या, बरोबर? तर असे हे थोर पुरुष ज्यांच्या पोटी जन्माला आले त्या सत्यवती. परंतु त्यांची एक वेगळी कथा मी आज इथे सांगणार आहे. त्यांच्या बालपणापासूनची कथा आपण बघूया. तर या सत्यवती ज्या होत्या, माझा आवाज येतो मागे व्यवस्थित? व्यवस्थित ऐकायला येतंय? तर ही सत्यवती जी होती, तर हिच्या बालपणाची कथा म्हणजे, तर ती एका माशाच्या पोटी तिचा जन्म झाला. एक कोळी होता, या कोळ्याने मच्छीमारी करत असताना तर एक मासा त्याच्या हातात आला आणि त्याच्या उदरामध्ये ही सत्यवती आणि एक मुलगा होता. तर त्या कोळ्याने त्या माशाच्या प्रसूतीनंतर त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी भेटली. तर ह्या कोळ्याने काय केलं, त्या मुलाला आणि मुलीला त्या ठिकाणी असणाऱ्या क्षत्रिय राजाकडे घेऊन गेले आणि त्या क्षत्रिय राजाला म्हटले की आता ही दोन मुलं त्या माशाच्या उदरातून आली आणि ही तुम्ही घ्या. परंतु त्या राजाने काय केलं बघा, त्यावेळी पुरुषप्रधान संस्कृती होती. त्या राजाने काय केलं, त्यामध्ये जो मुलगा होता त्या मुलाला घेतलं आणि ती जी सत्यवती होती, त्याला मत्स्यगंधा नाव आहे तिचं अल्टरनेटिव्ह, तर तिला त्याने त्या कोळी राजाला परत दिलं. त्या कोळी राजाचं नाव असतं राजा दुशासन. तर त्यानंतर दुराशन, सॉरी. तर त्यानंतर तो परत परत त्या मुलीचं लालन पालन करायला लागतो, संगोपन करायला लागतो आणि संगोपन करता करता ती मुलगी मोठी होते. त्याच्यानंतर वेदव्यासांची एक वेगळी कथा आहे, परंतु आजच्या कार्यक्रमाला धरून एक वेगळी कथा आहे. ती ही की हस्तिनापुराचा राजा होता, हस्तिनापुराचा सम्राट, सम्राट शंतनू यांनी एका नदीकाठी त्या सत्यवतीला पाहिलं आणि त्या सत्यवतीला पाहिल्यानंतर तिच्या रूपामध्ये ते मोहले आणि त्यांनी तिला लग्नाची मागणी घातली. परंतु सत्यवती बघा, का बघतोय आपण, हे पॅरेंटिंगशी रिलेटेड आहे. तर ह्या सत्यवतीने काय अट घातली की राजा, मी तुमच्याशी तेव्हाच लग्न करेल जेव्हा माझ्या पोटी येणारी जी मुलं असतील त्यांना राजयुवक किंवा राजकुमार म्हणून पद घोषण करण्यात येईल, तरच मी तुमच्याशी लग्न करेन. बघा किती दूरदृष्टी होती तिच्याकडे. तिला माहीत होतं हस्तिनापूर काय साम्राज्य आहे, हस्तिनापुराचा राजा कोण आहे. हस्तिनापुराचा जो राजा आहे महाराज शंतनू, यांना गंगेपासून एक गंगापुत्र म्हणजे देवव्रत नावाचा एक मुलगा आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्या मातेला माहीत होत्या आणि ह्या दूरदृष्टीने तिने त्या महाराजांना सांगितलं की तरच मी तुमच्याशी लग्न करेन जर तुम्ही माझ्या पोटी येणाऱ्या मुलांना राज्य देणार असाल तर. ह्या अटीने तर महाराज शांतनू नकार देतात, म्हणतात की नाही, मी माझ्या महालात जातो, मी हे पुढे जाऊ शकत नाही. म्हणून ते त्यांच्या महालात जातात. परंतु महालात गेल्यानंतर ते थोडेसे कासावीस होतात, दुःखी होतात आणि थोडंसं मन रमत नाही त्यांचं महालामध्ये. मग त्याच्यानंतर देवव्रत पाहतो की आजकाल वडिलांच्या बिहेवियरमध्ये किंवा वागणुकीमध्ये थोडासा बदलाव झालेला आहे आणि फार चौकशी केल्यानंतर त्यांना कळतं की अशा पद्धतीची अट घातल्यामुळे आपले वडील नाराज आहेत. त्याच्यामुळे मग तो परत सत्यवतीकडे जातात देवव्रत आणि त्यांची ती अट मान्य करतात. परत इथेच थांबतं का? नाही. सत्यवती एवढी दूरदृष्टीवाली असते, तिला माहीत असतं की हा ज्येष्ठ भ्राता आहे. ज्येष्ठ भ्राता असल्यामुळे राज्याच्या गादीवर जी पुढची पिढी बसेल त्याचा प्रेफरन्स हा ह्या व्यक्तीला जाऊ शकतो. त्याच्यानंतर ती दुसरा पॉईंट मागते की माझी नातवंड सुद्धा या हस्तिनापुराच्या राज्यावर बसली पाहिजे. आणि त्यानंतर देवव्रत हे आजन्म ब्रह्मचर्याचं व्रत घेतात आणि तेच पितामह भीष्म.